एकाच भागात दोन राज्यांच्या ग्रामपंचायती, दोन राज्यांची राशन दुकानं, दोन राज्यांचे प्राथमिक चिकित्सा केंद्र, दोन राज्यांकडून दोन भिन्न माध्यमांच्या शाळा, हे शक्य आहे का? होय, तर हे शक्य आहे. चंद्रपूर जिल्ह्यात तेलंगणा सीमेवर चौदा गावांमध्ये हाच प्रकार दिसून येतोय. गेले कित्येक दशकं महाराष्ट्र आणि तेलंगणा या दोन राज्यांदरम्यान सीमावादात ही चौदा गावं अडकली आहेत. या गावांना आता महाराष्ट्राच्या सरकारकडून मालकी हक्क पट्टे देण्याचं मान्य करण्यात आलंय. मात्र यामुळे महाराष्ट्रातील भाजप महायुती सरकार विरुद्ध तेलंगणा राज्यातील काँग्रेस सरकार या दरम्यान राजकीय वाद उभा होण्याची शक्यता आहे. पाहूया एक ग्राउंड रिपोर्ट. गाव एक पण ग्रामपंचायती दोन, सरपंच दोन, शाळा दोन, प्राथमिक आरोग्य केंद्र दोन, रेशन कार्ड दोन आणि रेशनिंगची दुकानही दोन. एवढंच काय तर गावकऱ्यांचे मतदार कार्ड दोन आणि निवडणुकाही दोन. आता तुम्ही म्हणाल हे कुठलं गाव जिथे डबल धमाका सुरू आहे? तर हे आहे चंद्रपूर जिल्ह्यातील जिवती तालुक्यातलं मुकादमगडा गाव. हे गाव महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर वसलंय, त्यामुळे दोन्ही राज्यांची सरकारं इथं सोयी सुविधा पुरवत आहेत. बरं, या एकाच गावातली ही परिस्थिती नाही. चंद्रपूरमधल्या एकूण चौदा गावांमध्ये अशी स्थिती आहे. या चौदा गावांना आपल्या राज्याच्या हद्दीत सामावून घेण्यासाठी दोन्ही राज्यांची सरकारं स्पर्धा करतायत. ही स्पर्धा इतकी तीव्र झाली आहे की तेलंगणा सरकारकडून शाळकरी मुलांना टॅबलेट वाटले जातात.
दोन्ही सरकारे या ठिकाणी ही सुविधा पुरवतात. सरकारे मतदानाच्या आशेनं तेलंगणा सरकार या ठिकाणच्या लोकांना मतदान यादीमध्ये समाविष्ट करून मतदान घेतं. महाराष्ट्रात तर पूर्वीपासूनच आहोत, पंच्याहत्तरपासूनच आम्ही महाराष्ट्रामध्ये आहोत, आम्ही मतदान करत आहोत. तर ते कुठेतरी मनाला खंत वाटते, पण सरकार ठरवल तेच खरं होईल. हो सर, आता जर तेलंगणा सरकार हे सुविधा देतच आहे, थांबवत नाही सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतरही, तर मग आता ल-, जनतेला, गरीब लोकांना सुविधा घेण्यात काय हरकत आहे?
सीमावादामुळे सुरू झालेल्या या स्पर्धेत चौदा गावांची फक्त चंगळ आहे असं मुळीच नाही. दोन राज्यांमधली ही स्पर्धा एक दिवस घात करणार अशी भीती आता इथल्या गावकऱ्यांना वाटतेय. कारण वीज पुरवठा करण्यासाठी सरकारी जाहिरातींपर्यंत दोन्ही बाजूने चढाओढ सुरू आहे. सीमावादाचा आणखी एक तोटा म्हणजे दोन्ही राज्यांचे वनविभाग रस्त्यांची कामं रोखून धरतात.
परमदुली ते कोटा रोड रुकलेला आहे. फक्त आमचा रोड आदिल आदिलाबाद आणि आसिफाबाद आणि आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा, आमच्या मराठवाड्यात सुद्धा जाण्यासाठी आम्हाला तेलंगणाची बाउंड्री पार करावं लागते. तरी आमचा मुकदमगुडा ते उमरीपर्यंतचं डांबरीकरण बऱ्याचशी काळापासून रुकलेलं आहे. ते फॉरेस्टवाल्यानं रुकवलेलं आहे साहेब, तेलंगणाचे फॉरेस्टवाले.
तेलंगणाचे फारटवाले होऊ देणार नाही. डांबरीकरण आलं, गिट्टी आली, ठेकेदारांना मोठा ठेकेदार आला, त्या बिचारा त्या लासमध्ये पळून गेला त्या फारटवाल्याला भिवून.
दोन राज्यांमधला हा सीमावाद आत्ताचा नाही, चार दशकांपासून ही चढाओढ सुरूच आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये हा वाद सुप्रीम कोर्टात पोहोचला तेव्हा महाराष्ट्राची बाजू वरचढ ठरली.
हे फाजल अली समितीने एकोणीसशे छप्पनला जे आंतरराज्य सीमा तयार केली, आज त्याच्यानंतर कोणताही वाद नव्हता. पण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला ही गावं आंध्र प्रदेशात घेण्यासाठी जे स बॉर्डर तयार केली, सीमा तयार केली, तेव्हापासून हे वाद वाढला आणि वाद वाढला आणि हा वाद काढता न्यायालयीन प्रक्रिया सुरू झाल्या आणि दोन्ही राज्य सुप्रीम कोर्टामध्ये गेले. आंध्र प्रदेश सरकार सुप्रीम कोर्टात गेलं, त्यांचे रिट पिटिशन एकोणसत्तर छप्पन शहाण्णव आणि महाराष्ट्र सरकारने सुप्रीम कोर्टात दाखल केलेली त्याच्या विरोधात. तर सुप्रीम कोर्टानं आंध्र प्रदेश सरकारला त्यांची रिट पिटिशन वापस घेण्याचे, बिनशर्त वापस घेण्याचे आदेश दिले. त्याप्रमाणे आंध्र सरकार आंध्र प्रदेश सरकारनं एकोणीसशे सत्त्याण्णवला एकवीस ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला बिनशर्त सुप्रीम कोर्टातून त्यांची रिट पिटिशन वापस घेतली. तर माझ्या मते ही आंध्र प्रदेश सरकारचा तेव्हापासून या चौदा गावावर कोणताही अधिकार नाही.
चौदा गावांसाठी संघर्ष सुरू असतानाच महाराष्ट्र सरकारच्या एका निर्णयाने तेलंगणा सरकारची अडचण वाढली आहे. महायुती सरकारने चौदा गावांमधील नागरिकांना जमिनीचे पट्टे देण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांनी पट्टे देईल त्याच राज्याचे निवासी होण्याचा निर्णय घेतलाय. असेच एक निवासी लक्ष्मण कांबळे यांनी दोन्ही राज्यांकडून सरपंच पदाचा कारभार पाहिलाय. त्यांनाही आता महाराष्ट्रात विलीन होणं फायद्याचं वाटतंय.
म्हणजे मी दोन्ही राज्याचे सरपंच की का आहे राजकारण का आहे आणि पैसे कसे राहतात याची मला जाणीव आहे. कारण तेलंगणा सरकार हा आश्वासनी आहे, काम क काम कमी आणि आश्वासन जास्त आहेत. आणि महाराष्ट्र सरकारमध्ये कामाचं आश्वासन म्हणजेच पैसा आहे, पैसा म्हणजेच काम आहे. म्हणजे खरं बोलणारं महाराष्ट्र सरकारचं शासन आहे आणि इथं आश्वासनाचं सरकार तेलंगणा. कारण आमच्या चौदा गावाची फसवणूक तेलंगणा सरकारनं केली आहे. कारण या ठिकाणी आम्ही दलित लोक आहो, बीसी लोक आहो, तर एकाचाही पट्टा दिला नाही महाराष्ट्र गव्हर्नमेंटनं. आज आमचा चाळीस वर्षाचा केस काल असेंब्लीमध्ये आमचे माननीय भोंगळे साहेब, बावनकुळे साहेब आणि मुख्यमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिले की काही करण मात्र ह्या चौदा गावाचं पट्टे, जमिनीचे पट्टे देतो. तर आमची चौदा गावाची जनता एवढी खुश झालेली आहे की खरोखरच मलासुद्धा अभिमान वाटतो की महाराष्ट्र गव्हर्नमेंट खोटं बोलत नाही, मुख्यमंत्री साहेब नक्कीच आमचे पट्टे करतील आणि तेलंगणाला बरोबर ते ब-, तेलंगणाची पाठ लावतील असं मला आनंद वाटत आहे.
चौदा गावातील स्थानिक रहिवासी आता आनंदात आहेत, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांना भूस्वामित्वाचे पट्टे देण्याचे निर्देश दिलेले आहेत. यामुळे या चौदा गावांचा महाराष्ट्रासोबत एकीकरण होण्याचा मार्ग आता प्रशस्त होईल. मात्र त्याचवेळी दोन्ही राज्यामध्ये एक नवा विवाद सुरू होण्याची शक्यता आहे. परंडोली गावातून संजय तिवारी, N D T V Marathi.